पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण. स्वातंत्र्यानंतरही देशात तीन संस्थाने विलीन झाली नव्हती. काश्मीर, जुनागड आणि हैदराबाद या संस्थानामुळे भारतीय संघराज्य पूर्णत्वास गेले नव्हते. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा सुरू झाला होता. मराठवाड्याच्या गाव गावागावातून मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी शौर्याने लढला. हा केवळ संस्थानाच्या विलिनीकरणाचा लढा नव्हता, तर भारताच्या प्रादेशिक अखंडतेचा लढा होता. मराठवाडा मुक्ती संग्राम संग्रामाचे हे आंदोलन सतत तेरा महिने सुरू होते. या आंदोलनात अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अखेर सतरा सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी निजामाच्या जोखडातून मराठवाडा मुक्त होऊन भारतीय संघराज्यात विलीन झाला. या मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी अनेक हुतात्म्यांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या लढ्याचे योगदान अमूल्य आहे, असे प्रतिपादन राज्याचे अल्पसंख्याक विकास व अवकाफ पणन मंत्री तथा हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केले. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या शहात्तरव्या वर्धापन दिनानिमित्त येथील कैलासवासी अण्णासाहेब टाकळगव्हाणकर उद्यानातील हुतात्मा स्मारक स्मृ स्मृतिस्तंभ येथे आयोजित करण्यात आलेल्या मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ प्रसंगी श्री सत्तार बोलत होते. यावेळी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय श्रीमती रुक्मिणीबाई देवकते, श्रीमती मालती पैठणकर, आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार गजानन घुगे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले, अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, जिल्हा ग्रामीण विकास संस्थेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांची प्रमुख उपस्थिती होती.
मधुमती जी की कयाधूची उपनदी आहे, तिच्या महापुरात अडकलेले लवेकर.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंडित अवचार सर यांनी केले. तर यावेळी पत्रकार बांधव, नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनी, विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.